हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधाची खीर करून दाखवते. हे दूध मी जाड करून घेतले, गॅसवर चांगलं रडवून ह्याला चांगलं आटवून घेतले बरं का. आणि हे आता तांदूळ आहे, तांदूळ ह्याच्यामध्ये शिजवते. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे नाही, तांदूळ शिजवून घ्यायचे आणि पुन्हा हे दूध मिक्स करायचं, साखर मिक्स करायची, सुका मेवा मिक्स करायचा, विलायची मिक्स करायची. ताबडतोब खीर तयार होती बरं का, त्याला आटवीत बसायचं काम नाही. आता हे मी हे बघा, ह्याच्यात तांदूळ शिजवायला ठेवलेत बरं का. मी तांदूळ शिजवले की हे दूध घालायचं त्याच्यामध्ये, हे केशर घालायची आणि हे सुका मेवा आहे ह्याच्यामध्ये, हे घालायचं सगळं आणि साखर टाकायची. खीर वगैरे ताबडतोब तयार होती. तुम्हाला जर खीर जाड करायची असली तर भिजलेले तांदूळ मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये आणखीन टाकायचे, म्हणजे खीर खूप छान जाड होती. आता हे बघा, हे तांदूळ शिजून छान झालेले, एकदम चांगले शिजले, न मीठ टाकता शिजवलेले. आता हे दूध आहे, हे दूध ह्याच्यामध्ये घालते. केशरचे धागे टाकलेलं दूध आहे. आता हे ह्याच्यामध्ये सुकामेवा टाकते, काजू बदामाचे काप. आता ह्याला थोडं आणखीन हलवून घेते, चांगली उकळी येऊ देते आणि परत त्याच्यामध्ये साखर टाकते. दूध मी चांगलं आटवून घेतलं होतं बरं का. तुम्ही नाही नसलं आटवून घेतलं तर आटवून घ्या थोडं, आणि फुल क्रीम दूध असलं तर आटवू पण नका, असं छान होतं खीर. आता हे काय ह्याला मी चांगलं शिजवून घेणार आहे. आता हे चांगलं शिजवून घेते थोडं आणि परत त्याच्यामध्ये साखर टाकते. संपलं, काहीच टाकायचं नाही दुसरं आता खीरमध्ये. आणि त्याच्याबरोबर हे खायला मुगाच्या डाळीची भाजी असते आमच्याकडं. मुगाची डाळ फोडणी टाकली भिजवून, ह्याला थोडा रस्सा करायचा बस. ह्याच्यामध्ये काही टाकत नाहीत, कढीपाला, कोथिंबीर, हिरवी मिरची, मुगाची डाळ आणि मीठ. ह्याची रस्सा भाजी असते ह्याच्याबरोबर खायला. कोणी मोकळी पण करते बघ, अशी मोकळी सुद्धा केलेली जमते बरं अशी, पण माझ्याकडे रस्सा भाजी आवडते. आता हे काय चांगलं उकळू देते आणि नंतर त्याच्यामध्ये साखर टाकते. आता हे बघा, हे खीर चांगली शिजली, ह्याच्यामध्ये आता हे तांदूळ साखर टाकायला, आवडीनुसार साखर टाका तुमच्या. माझ्याकडे गोड लागते, मी गोड करते. छान झाली आता, खूप झटपट झाली बरं का खीर, छान शिजली आता, खूप मस्त झाली दिसायला. माझ्याकडे ह्याच्यात मनुका वगैरे आवडत नाहीत, म्हणून काजू बदामचेच काप टाकले, तर मनुका वगैरे आवडत नाही बरं का. तुम्ही मनुका, किसमिस, तुम्हाला आणखीन काय ड्रायफ्रूट आवडत ते टाकून द्या.
बघा, माझी घंट्याच्या आत खीर तयार झाली बरं का. त्याच्यात तांदूळ शिजवत बसलं की खीर लवकर तयार होत नाही. तांदूळ जर मिक्सरमध्ये कुकरमध्ये शिजवून घेतले तर खीर लवकर शिजते बरं का. थोडे पातळ शिजवून घ्यायची, जास्त घट्ट शिजवायची नाही. बघा खीर किती छान झाली बघा बरं का. आणखीन पण उकळायली आणि ह्याच्यामध्ये केशरचे धागे टाकलेत म्हणून त्याला कलर असा आला बरं का. माझी खीर तयार झाली. तुम्हाला जर माझी झटपट होणारी खीर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. मी घरी खाण्यासाठी बनवली बरं का मामा.